काय डोकं दुखतंय का तुझं?
काय तर अहो, डोकं डोकं डोळण काय लागलं.
आजारी पडले का?
आजार नाही, काय झाले का माहित. टेन्शन घेतली होतंय मला असं काहीतरी काहीतरी.
हाटेलात नेलं नाही मला.
कशाचं हॉटेल आहे, कशाचं काय?
चल बदाम शेक पाणीपुरीचा तुला.
नशीब आहे गांडू की आखरी का पांडू.
नव बदाम शेक.
माझं अंग गरम लागायला लागलंय अहो. थापाडी येते.
चल बाद बदाम शेक पाणीपुरी चाराय नेतो.
तुमची पाणीपुरी बी तुम्हालाच राहू द्या, बदाम शेक बी तुम्हालाच राहू द्या, मला काय नको. माझं लय डोकं दुखतंय अहो. तसलं खायला मी सोडून दिलंय आजपासून. तर नुसतं नेतो लाव तुला हे पाचतो ते चालतो तर हॉटेलला नेतो. लाडी गुडी लावून शिकावं फक्त नवऱ्याकडूनच हो माझ्या. फक्त नवराच मला शिकवतो कशी कशी लाडी गुडी लावायची, होय होय म्हणायचं, अं, काय ताकाला जायचं आणि भांड लपवायचं, तसं आहे बा माझ्या नवऱ्याचं. नेतो म्हणायचं आणि न्यायचं नाही. परत काय रात्री तर सण केलं आलं, आल्यापासनं जेवत होतं, पाऊण तास जेवण केलं त्यांनी, पाऊण तास. मी रात्री वरण भात केलं पण एक घास खाल्ला नाही. आता वरण भात खाऊन बसले बघा. भूक लागली होती रात्री पण तसंच पोट मारलं आणि झोपले. आणि जेवलं मी हातरून केलं, येऊन असं पडलं ती बघा सकाळी सातलाच उठलं. असं आहे माझ्या नवऱ्याचं, काय सांगायचं. मी उठून शेण टाकलं, पिंडी ठेवल्या, भांडी घासले, परत मग हळूच उठल्या तर परत मग व्यायाम करायचा, फिरून यायचं, मग ही नवऱ्याचं काम. परत आलं मग परत कुठे गेलं का बाया, मसर म्हैस सुडली ना दुधाला बसलं. माझी चार भांडी तेवढी घासली, मग दूध काढ लागितली, येऊन आंघोळ केली आणि वरण भातच खात बसली. काय केलं नाही बरं का मित्रांनो. रात्रीचं वरण भात असल्यामुळे काय म्हणजे काहीच केलं नाही स्वयंपाक. जाऊ दे. काय खाऊ बी वाटेना आणि ठेवू बी वाटेना मला तर.
म्हणजे विश्वास नाही माझ्यावर.
विश्वास नाही तुमचा मला, अजिबात विश्वास राहिला नाही.
आता चल म्हणलं तर येत नाही.
विश्वास ठेवायसारखी माणसंच राहिला नाही या जगात.
नव चल म्हणलं तर तू नाही म्हणते, आणि जेव्हा मला काम असं तेव्हा चल म्हणते.
नको नको. कधी खायचं रात्रीचं हे खाते ती पाणीपुरी, हे हॉटेलला जेवायला जायचं ती बराबर आहे ना मित्रांनो सांग. आता हे दिवसा गेलं तर माणसं असते ती, मला माणसं बघायला म्हणजे खाऊच वाटत नाही. ते हॉटेलला सगळं लय लाज वाटते. तसंच आपलं कधीतरी आरामशीर खायला डायनिंग टेबलवर भेटते म्हणून माणूस जातो. मला लय लाज वाटते. मी लग्नाच्या आधी कवाच हॉटेलात आणि बाहेर खाल्लं नाही, घरी नेऊन खाल्ले वडापाव हे. पण मी असं वडापाव भाजते तिथं बसून खाल्लं या जगात मी कवाच झालं नव्हतं. पण लग्न झाल्यापासून खाल्लं बरं का.
चारलं दिरानं भाऊजाईनं, काय ते भाऊजाई कसे जाव, परत नवरा नवऱ्यानं बी एकदा चारलं आपलं, काय करायचं. पण दिराने बी चारलं बघा.
अग
काय करायचं, रात्री बी जायचं जातो म्हणलं, झालं फसकाटलं ते फसकाटलं. काय तुम्हाला सांगायचं आहे, रात्री कापड साड्या फिड्या घातलेले चाललेलो, परत राहिलो राहिलो ते राहिलोच. काय नाही, उठून वरण भात खाल्लं तेवढं बघा, झोपेतनं आंघोळी करून वरण भात खाल्लंय. आता मला पियंगू यायला लागलाय. रात्री नऊला झोपून मला झोप आली म्हणजे मला काय वेळ झाली का, आजारी पडते का, का होतंय नेमकं मला समज नाही.
काय झालं माहिती आहे का, दोन चार दिवस तू मसर राखली, त्या मसरांची पोटही भरली नाही ती. मी मसराला गेलो, मसर गच फुगवून आणली बघ मग. त्याच्यामुळे तुला ते आळूस पण आला. मसर हिंडवायचे सोपं काम नाही.
मी फुगल नव्हती मसर, फुगल नव्हती ना मसर मी, हा फुगल नव्हती ना मसर मी.
हा दूध कसं कमी निघालं,
आजपासनं आजपासनं काळ्या दगडावची रेग आहे, मी जनावराकडे जाणार नाही. हा जातच नसते आता, मार खाईल पण आता जागची उठत नाही. जनावर फुगवून आणून आव मला म्हणताय आ म्हशीला एका पेन नाही तर ते म्हैस दूध काढून देते आणि शिकवताय मला, येत नाही मला जनावर काय वे. अहो तुमच्यापेक्षा चांगली जनावर लागते मी, पेंट कमी पडली असं इथं काय शिकवायला लागला मला तुम्ही?
मग पेंट कमी पडली असेल, मग पेंट कमी पडली असेल.
लय चांगलं इकडं आता दारं पण तुम्ही धरायचे, मसरं बी तुम्हीच हिंडवायचे. तुमच्याशिवाय ह्या घरात कुणाला मसरं हिंडवाय येत नाही ती मला असं घटना आहे. माझ्या आत्या मरून सुरगी झाल्या किती नटायच्या, तुझी सकट माझ्या जनावर चांगलं लागते म्हणून. आ मग तुमच्याकडे आहे काय तोंडा एक आणि मागं एक असं नव्हतं का बा बोलत?
राखती नटत होती का? बरं तू तू दार धर तुला किती येणार आहे.
नाही नाही मला दारू धरायला येत नाही. अं, मी फक्त घरातलं करणार बा जनावर आणि दारे सोडू सगळं काम. मी आता जनावर, अहो तुम्ही केलं तरी गोड बोला ना मला, असे ना मला टेन्शन येतं बा.
बरं असो,
माणसाला कसं आहे केलं का तर अरे लगा थोडं वाईट झालं तर म्हणून म्हणतं ह चांगलं केलं, मग त्याला उत्साह वाढतो, उत्साह.
बरं आता तुला
आ तुम्ही एवढे जनावर चार दिवस राखून तुम्ही म्हणता फुगली नाही ती.
मग असं करू, आजपासून तुला प्रोत्साहन देऊ.
नाही नाही नाही
पूजा तू एक नंबर काम करते बघ, नाद करायचं नाही.
मला नको, तुम्ही म्हणलेला शब्द माझ्या मनात जात नाही आता. हा मला शब्द मनाला लागायला लागले लय म्हणजे लय.
तरी म्हणलं मसर एवढी पेंगत चालते ती कशी.
हम्म असलं कुचका बोलून तर तुम्ही असे हे आले तुमच्यावर, असं कुचक बोलून तर आता तुम्ही किती बी लाडी गुडी लावा, किती बी काय करा, आता मसराकडे जात नाही. आता राग शांत होत तर जात नाही.
नाही नाही मग
आता जात नाही. तुम्ही आता लाडी गुडी लावायची नाही मला, जात नाही मी. जावा तुमच्या तुम्ही, तुम्हाला करा काही नाही तुम्ही. अहो तुम्ही राखता म्हणून जनावर आहे द्यावं. हा मी कवाच बघा म्हणजे नाही की तुम्हाला ही येत नाही ती येत नाही. हा
बाकी तो मसरा केल्याचा किती लिटर दूध भरलं, किती पगार आला बघ. एका दिवसाचं दूध तेवढा एवढा दर मिळतो. चेष्टा आहे काय?
साडेसात लिटर दूध, फॅट सात पॉईंट पाच, रक्कम पाचशे रुपये.
एवढं दूध झालंय बघ. कसा दर मिळतोय बघ आपल्या मसराला. किती रुपये दर मिळाला? त्रेसष्ट रुपये दर मिळतोय. चेष्टा आहे का? अजून वाढून मिळायला पाहिजे. शंभर रुपये लिटर दूध करायला पाहिजे सरकारला.
हा इथं घेणाऱ्यांनी का करावं? दोनशे रुपये लिटर नाही घ्यावा बाबा, घेणाऱ्याला पचलं पाहिजे.
आगा मसराचा खर्च निघाला पाहिजे, त्यांचं खाद्य निघालं पाहिजे, वैरण माझी हाजरी निघायला पाहिजे.
तुमची हाजरी निघती. आता केली की मका टाका आता उपसून जनावर.
अजून ती भुईत न उगवायची. आता कडधान चालू करावं लागतं दोन चार रोजा.
हम्म. तिकडे तळ्यातलं पाणी कमी होईना व जनावर नाही येत नाही ते.
येते का पडायचं येते का?
तळ्यातलं जरा पाणी कमी झालं म्हणजे रेडा ही पवत जातोय. रेडकाला भ्या वाटतं ह्यावं मला तर. तळ्यात घातलं म्हणजे असं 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 करतो.
कडधानात बाजरी टाकली होती का? कणसं लय भारी लागली होती. पाखराने पाका झाली.
खाणार की पाखरं आहे ते. आणि आता शक्यतो बाजरी नसते, बाजारीच हंगाम गेलं की.
पण त्यात मी तात ताट टाकलं होतं ना, हुलगं लय भारी आले कडधानात.
त्यात हुलगं कोण टाकलं?
हुलगं बी बी देत होतं,
हे
बी कमी पडलं म्हणून त्याचं मिसळण होतं ट्रॅ ट्रॅक्टरवाल्याला.
हा हा
तर ते हुलगं लय भारी आले. हुलगं तर लय खाया चांगलं असते.
फुलग्याची भाजी करायला भारी.
मग नाद करायचा. चल चल उरक मग
नाही मी येत, नाही नाही मला मी येत नाही.
जाऊन येऊ.
तुम्ही किती बी लाडी गुडी लावा, मसरा हिंडवत नाही.
मासर
नको मला खायला, नको आहे, नको नको.
मासरं सोडायच्या वखतपत्र आपण माघारी येतो.
या जाऊ पोरगी सोडून शाळेत जावा.